रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रविवारच्या सुट्टीवर अलिबाग तालुक्यातील आंबेघर धबधब्यावर पर्यटकांची उसळलीय गर्दी. पावसाळी पर्यटनासाठी रायगडच्या अनेक भागांमध्ये पर्यटक सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी येतात. आज रविवारची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी अलिबाग तालुक्यातील निसर्गाच्या कुशीतील आंबेघर धबधब्यावर पर्यटकांनी सकाळपासूनच दाखल झाले आहेत. निसर्गरम्य व सुरक्षित धबधब्याला रायगड जिल्ह्यासह राज्यातील पर्यटक पसंती देत आहेत. त्यांच्या सानिध्यात असलेल्या आंबेघरच्या धबधब्याला शनिवार व रविवारी पर्यटक भेट देतात. आज रविवार असल्याने मुंबई पुणे भागातून अनेक पर्यटक दाखल झालेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
एकेकाने पुढे पुढे झाला, एकेकाने पुढे पुढे झाला या.
ते मळी गावामध्ये मस्त बसनी असं एक गाव आहे, त्या गावामध्ये हा धबधबा आहे. या धबधब्यामध्ये खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. अ, या धबधब्यामध्ये काहीच धोका नाहीये. लहान मुलं खूप मजा करतात, पर्यटन बाहेरून येतात आणि आम्हाला पण खूप एन्जॉय मिळतो.
रायगड जिल्ह्यामध्ये बसनी गावातला हा वॉटरफॉल आहे. खूप छान असा अप्रतिम सुंदर आहे. माझ्या लो- लहान मुलांना दोघांना मी घेऊन आले. मोठे धबधबे खूप जास्त आपल्याला धोकादायक वाटतात, पण हा खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, खूप असं एन्जॉय करण्यासारखं आहे. फ्रेश नेचर, खूप छान हवा, खूप सुंदर आहे. खरंच एकदा भेट देऊन बघा.